विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाण्यास बंदी, पत्रकारांच्या रोषानंतर बंदी उठविली. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालेलं असताना जनतेला माहिती व्हावी यासाठी पत्रकारांसाठी माध्यम कक्षाची स्थापना करण्यात आली. परंतु माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली. एवढेच नाही तर मोबाईल घेऊन न येण्याच्या सूचना देखील पत्रकारांना देण्यात आल्या. त्यामुळे पत्रकारांनी रोष व्यक्त करताच माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी देण्यात आली असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता देण्यात आली. जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ही जालना येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या इमारतीमध्ये होणार आहे. या ठिकाणी पत्रकारांना माहिती देण्यासाठी माध्यम कक्ष देखील उभारण्यात आला आहे. परंतु याच माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली असल्याची माहिती प्रशासनाने दिली. सोबतच चहा, पाणी, नाश्ता ठेवण्यात आल्याचाही निरोप देण्यात आला. परंतु पत्रकारांनी केवळ जेवायला जायचं का, मोबाईल घरी ठेवल्यानंतर जनतेला माहिती कशी द्यायची असा सवाल पत्रकारांनी उपस्थित केल्यानंतर प्रशासनाने माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी दिली.